इथं काय आलाय?
हा, आलाय.
इथं काय आलाय?
तुमचे महाराज आहेत.
आहे की?
महाराजांना सांगा, ब्रह्मचारी साधू तुम्हाला भेटण्यासाठी आले आहेत.
बरं बरं, सांगतो सांगतो.
त्यांना काय मला महत्वाचं बोलायचं आहे.
काय सांगू?
त्यांना म्हणावं, ब्रह्मचारी साधू आले. आणि साधू बुवा गोसावी मुनी महाराज.
हा सर तुम्ही त्यावर हाणायला लागली. मी म्हणलं मुनी महाराज आले.
अरे, तू कान घरात ठेवून आला काय? मुनी महाराज.
मुनी महाराज मुनी महाराज आले.
हा.
महाराज, महाराज, धन्यवाद करतो.
राजा येऊना तरी तू बाई. राजा येऊना तरी तू बाई, गुरु बाबा बाई, कथा केला गदा दिदी,
महाराज,
येण्याचं कारण एक आहे राजे.
अचानक येण्याचं कारण नाही समजलं मला.
येण्याचं कारण तुम्हाला समजणार नाही.
का?
राजे, तुमची मागावून केलेली पत्नी गरोदर आहे.
हो.
पहिली पत्नी स्वर्गवासी झाली. आता त्या पत्नीच्या पोटी जन्माला येणारी मुलगी जन्माला येणार आहे.
तिचा मी चांगल्या प्रकारे सांभाळ करीन महाराज.
नाही राजे.
मग?
आणि ती जर मुलगी जन्माला आली, त्या मुलीचा तोंड तुम्ही पाहिलं तर त्यात तुमचा मृत्यू होणार आहे.
नाही, नाही, महाराज.
नारायण.
यायला ही गोसावी काय आग लावून गेलं. आला का काय बाबा?
लगा हे लोकांची घर पेटवत फिरायला लागलाय का काय?
आयला.
याला मुलगी होणार आहे, मुलगा होणार आहे हे जर कळलं असतं तरी अंगाला पीठ लावून फिरला असता का?
आयला, बघ त्या मुलीचा जन्म तोंड बघितलं तर महाराज मरणार आहे.
तो बरं आता ह्यो रडायला लागला.
तो रडायला लागला. "अय, महाराज, अय!
हा एक तर काय
अय, इकडे इकडे. एवढ्या दारात दिवस तर गप झोपला असता तर बरं झालं असतं का?"
आता तोंड कसं केलंय बघ.
नालाय का, ह्या दिवसात गप झोपायचो रे.
गारठ्यात नाही.
हे येडपाट.
काळजी करून घेऊ नका. मुलगी होणार आहे का मुलगी होणार आहे ह्या गोसावड्याला काय कळते का? डॉक्टर आहे तो.
त्याला काय माती कळतंय रे?
का त्याचं सोनोग्राफी केले?
नाही.
त्याचं काय अशी गोसावी लय भ्या घालते.
पारेकरी.
गाणगापुरात येते ती लय भ्या घालते.
पारेकरी.
काय?
त्यांचा तुम्हाला अनुभव नाही.
हा?
माझे गुरुवर्य जे बोलतील ते खरंच होणार. काळ्या दगडावरची रेग आहे.
मग त्या मुलीचं तोंड बघितलं तुम्ही मरणार.
मरणार मी.
हे जा बरं, मुलगी घेऊन या.
आर मुलगी झाल्यावर हे अवलादे.
मुलगी झाल्यावर ते
जायला मुलगी घेऊन येता म्हणतोय.
हे ऐश्वर्य.
अहो पण मुलगाच होणार आहे, तो काय सांगतोय या?
मुलगा होईल.
होय हो का, सत्य आहे, गरज जायला लागलं आहे का?
मला तुम्ही किती जरी माझी मनधरणी केली.
आपण ही असला प्रसंग येणार होता. मध्ये एक 2 महिन्यापूर्वी खाली गेला असतं तर बरं झालं असतं.
हे पहा, त्याच्यावर एक औषध आहे, त्याच्यावर एक उपाय आहे.
काय करूया?
ताबडतोब दासीला बोलावून घ्या.
दासीला?
हा.
ए काशी.
ए काशी बाबा, दासीला बोलावून घ्या.
ए दासीला बोलून घे. काय कालवा करा, जाऊ द्या इकडे.
आमच्या घोरपडीचे शिंगाडे मुकदम यांनी 100 रुपये बक्षीस दिले, मी त्यांचा आभार आहे.
आणि त्यांचं कालवा जाऊ द्या इकडे.
काय कारवाई?